यायला हागायचं तर झालंय. यायला आता कसं धुवायचं कसं बुवा, तिच्या पंचायती झाली आता. हात मोडलाय.
काय नगरसेवक, कस काय सध्या काय आहे मतदानाचं?
काय म्हणतो पाशा?
मतदानाचं काय आहे म्हणलं?
मतदानाचं आलंय ना बाबा जवळ, आता तयारी लागावं लागेल आपल्याला.
हा, बरोबर.
एक एक वार्ड पिंजून काढावं लागेल.
हा, मग फिरावंच लागणार.
बरेच दिवस झाले. अरे हा ना, तेच ना, तीन तीन वर्ष झाले आपण लोकांकडे चक्रा सुद्धा मारल्या नाही.
हा,
काय चाललंय काय नाही, तुम्हाला रोड आहे का नाही, का नाले आहे, काही प्रश्न त्यांचे जाणून घ्यावं लागतील, आहे की नाही?
मारावंच लागते ना, मारावंच लागते ना चकरा. हा, ते बघावंच लागेल ना. हा.
अरे ते भरत्याचा ऍक्सिडेंट झालाय असं कळालंय मला.
हा का, हा का, भारतीय ऍक्सिडेंट झाला?
हा ना, त्यात-
बरोबर, भेटायला जावं लागेल.
बाटलीचं झाकण फालता ना आता. काय करू बुवा? हा थांब, नगरसेवकाला फोन करतो आता. थांब. हा, नगरसेवक का कामाला यायचं?
हा ना, त्याचा हात मोड आहे, तेच भेटायला जायचं होतं, पण या कामाच्या याच्यात मला जाणंच नाही झालं राव.
हा हा का?
हा ना. अरे फोन आलाय कोणाचा आलाय काय नाही. अरे त्याचाच फोन आलाय, त्याचाच आलाय, थांब मी बोलत.
हा हा का, बोल ना.
हा
हा.
हा हॅलो.
हा हॅलो, बोल ना भरत.
हा नगरसेवक.
काय म्हणतो? अरे काय नाही, इथंच आहे गावात. तुझीच आठवण काढली होती आता. पाशाला तेच म्हणत होतो, भरतचा ऍक्सिडेंट झालाय, हात मोड आहे, भेटायला तो इकडेच यायचं होतं. काय म्हणतो बोल ना.
अहो एक अं, थोडं काम होतं जरा, येतं का?
हा.
हा हे जरा नाही का माझा हात मोडलाय, मी नेमकं बसलोय संडासला. हा तर मला काय नेमकं बाटलं झाकण फालता ना. आता धुवायचे तर मग लय पंचायत झाली बुवा, येतात तेवढं जरा धुवायला.
अरे काय भरत, असे ढुंगणं धुवायचे काम आता आम्ही करायचे का? अरे आम्ही नगरसेवक माणसं. हा.
या राव लवकर.
अरे हा ठीक आहे, तो हात मोड आहे, पण आता तुमचे ढुंगणं धुवायला ते आमच्या कॅरेक्टरला बरं वाटत का रे? तुम्ही दुसरे काम सांगा, ते करू आम्ही.
बात तो सही है.
आता लक्षात ठेवा बरं का, पुढचं इलेक्शन आलंय आता. हा दोन महिन्यांनी. हा मा माग लय मतदान आहे, ध्यानात ठेवा. मग पक्का कार्यक्रम लावित असतो.
क्या जुलुम है.
हा
हा अरे मग तो इकडे आहे चाळीस मतदान, मग त्या चाळीस मतदानासाठी मी आता तुमचे ढुंगणच धुत बसू का?
या लवकर.
काय आता नाविलाज आहे बाबा मा आता.
चूतिया बनाया तुमको.
लवकर या, लवकर या. हा, ईद बसून बसून पाय दुखायला लागले, या लवकर.
काय येतो बाबा येतो, काय गरज आहे आम्हाला आता, येतो. हा चला जावं लागेल.
जावं लागेल, आहे मतदान त्यांच्याकडे.
मतदान आहे म्हणून ना एवढंच जाऊन ते ढुंगण का धुणं आहे ना बाबा, मतदान पडन.
म्हणून. हा. हा.
चल येऊ जाऊन.
चल बाबा.
छा.
काय काय हो.
काय बाबा मतदार सांभाळावं लागत, निवडून यायचं आपल्याला. काय रे भाऊ?
काय रे भाऊ?
आले का?
झालं का हागून झालं का?
झालं, लय वेळच पाय दुखायला लागलेत राव. या बरं लवकर.
काय बाबा हो, तुम्ही आता ढुंगण धुवायलाच ठेवलंय आम्हाला, हे नगरसेवक व्हावं का नाही अशी झालंय आता.
बाबा, घे बाटली.
आता काय करता आता?
धर. पाणी वतू का धू?
धुवा इकडं माग.
धुवायचं का?
हा.
काय अवघड आहे.
काय पाणी हो.
आता कसं होतंय?
अवघड आहे रे बाबा. ए धर भाऊ पाणी वत हातावर.
लगे पाणी वाजू.
काय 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 काय. नगरसेवक होणंच चुकीचं आहे याच्या आईला.
तुम्हाला नगरसेवक व्हायचं अजून पुढं.